नमस्कार शिक्षक मित्रांनो, आपण आज गणिताचे ज्या बेसिक म्हणजे मूलभूत क्रिया आहे त्या आपण आज बघणार आहोत. तर यामध्ये प्रामुख्याने जर आपल्याला गणित सोडवायचे असतील, T E T, C T E T किंवा ज्या आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात एम पी एस सीच्या, यू पी एस सीच्या किंवा Police Bharti, यामध्ये आपल्याला प्रामुख्याने पाढे तीस पर्यंत पाढे सगळ्यांचे पाठ पाहिजे. परत ते वर्ग असतात. वर्ग म्हणजे काय तर दोन वर्ग म्हणजे काय तर दोन गुणिले दोन म्हणजे आपण याचं काय म्हणतो दोनचा वर्ग, तीन गुणिले तीन गुणिले तीन हा झाला तीनचा घन. हे वर्ग आणि घन हे सुद्धा आपल्याला तीस पर्यंत पाठ पाहिजे, तेव्हा आपल्याला मूलभूत क्रिया किंवा गणित पदावली आपल्याला लवकरात लवकर सोडवता येतात. तर गणिताच्या मूलभूत गणितीय क्रिया, गणितीय क्रिया कोणत्या असतात आपल्या ज्या पहिलीपासून बघत आलोय आणि आतापर्यंत आणि पुढे पण बघणार आहे, त्या म्हणजे addition, subtraction, multiplication and division, म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार ह्या आपल्या मूलभूत क्रिया आहेत. सगळ्या ठिकाणी आपण ह्या मूलभूत क्रिया वापरत असतो, त्यातूनच आपल्या गणितीय क्रिया आपल्याला लवकरात लवकर सोडवता येतात. तर आपण पहिल्यांदा आपण ज्या बेरीज आणि वजाबाकी त्यांचा आपण विचार करूया. यामध्ये दोन संख्येचे चिन्ह सारखे असेल तर बेरीज करावी आणि बेरजेला तेच चिन्ह द्यावे. म्हणजे दोन संख्या आहे त्यांचं चिन्ह जर प्लस प्लस असेल म्हणजे धन जर असेल तर त्या उत्तराला पण कोणतं चिन्ह द्यायचं, प्लस चिन्ह द्यायचं. समजा ऋण ऋण तर त्या जे उत्तर येईल त्याला पण ऋण चिन्ह द्यायचं. आणि जर संख्येचे चिन्ह जर बदलले म्हणजे एक जर धन आलं आणि दुसरं ऋण आलं तर आणि बेरीज आणि वजाबाकी जर असेल तर त्याच्यामध्ये ऋण चिन्ह येतं. जर ऋण आणि दुसरी धन असेल तर त्यात पण कोणतं चिन्ह येतं, ऋण चिन्ह येतं. म्हणजे काय, चिन्ह जर वेगवेगळे असेल तर वजाबाकी करावी आणि त्या वजाबाकीला जे मोठी संख्येचे चिन्ह आहे त्या उत्तराला आपण देणार आहोत. तर आपण त्यावरचे उदाहरण बघूयात. समजा आठशे नऊ अधिक चारशे बारा, तर आपण जर उभी उभी मांडणी केली आठशे नऊ अधिक चारशे बारा, नऊ दोन अकरा, एक आणि एक दोन, आठ आणि चार बारा. दोन्ही संख्येला कोणतं चिन्ह आहे तर धन चिन्ह आहे, म्हणजे या संख्येला पण कोणतं येईल धन. समजा आता इथं एका संख्येचं चिन्ह चारशे पन्नास वजा आणि इथं धन चिन्ह आहे, तर आपण काय बघितलं, जर चिन्ह जर वेगवेगळे असतील तर तेव्हा आपण काय करणार, वजाबाकी करणार आणि जे मोठ्या संख्येचं चिन्ह आहे ते आपण त्या उत्तराला देणार. आता याच्यात काय होईल, वजाबाकी होणार. म्हणजे आपण काय इथं एक, समजा इथं चार, इथं सहा, इथं तीन, एक. आता मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे तर वजा, हे आपण त्याला वजा चिन्ह देणार आहोत. पुढचं एक उदाहरण आहे नऊ हजार नऊशे एकोणनव्वद वजा आठ हजार नऊशे नव्याण्णव. इथं मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे तर धन. अशा प्रकारे याचं पण आपल्याला सोडवता येईल, याचं पण येईल आणि हे हे तीन उदाहरणं तुमच्यासाठी होमवर्क म्हणून. आता दशांश अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. दशांश अपूर्णांक म्हणजे ज्याच्यामध्ये डॉट असतो, हा जो डॉट आहे त्याला काय म्हणतात दशांश चिन्ह. आता दोन पॉईंट नऊ म्हणजे दोन दशांश नऊ हे झाले दशांश चिन्ह असणारे. तीन पॉईंट नऊ आपण काय झाला दशांश चिन्ह. आपण दशांश चिन्ह म्हणजे डेसिमल फ्रॅक्शनचं काय बेरीज आणि वजाबाकी बघूया. टीईटीच्या फर्स्ट पेपर मध्ये डेसिमल फ्रॅक्शन वर जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. एकोणावीस पॉईंट म्हणजे डेसिमल आठ अधिक नऊ पॉईंट सात. जेव्हा आपण डेसिमल म्हणजे फ्रॅक्शनचे उदाहरण सोडवणार तेव्हा लिहिताना उभी मांडणी जर केली तर डेसिमल खाली डेसिमल आला पाहिजे, म्हणजे आपली संख्या व्यवस्थित मांडणी होते आणि आपलं उत्तर बरोबर येतं. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं तर धन. दोन्ही संख्या कशा आहे धन आहे, त्याच्यामुळे उत्तर पण आपलं काय आलं धन. आता इथं बघा दोन्ही पण काय चार पॉईंट पाच वजा झिरो पॉईंट फोर्टी फोर. आता हे तुमच्यासाठी होमवर्क आहे. याचं दोन्ही चिन्ह कसे निगेटिव्ह निगेटिव्ह म्हणजे याची काय होणार बेरीज होणार आणि बेरीज झाल्यावर जे मोठ्या संख्येचे चिन्ह आहे ते आपल्याला उत्तराला येणार. मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे निगेटिव्ह. हे उत्तर तुम्ही सॉल्व्ह करायचं. नंतर समजा आता इथं इथं आपण ही संख्या आपल्याला मोठी दिसते, आपण ती वरती घेऊ. आपलं काय एक धन आहे आणि एक ऋण आहे, म्हणजे त्याचा पण काय होणार ऋण म्हणजे वजाबाकी होणार. आता वजाबाकी झाल्यावर जे मोठी संख्या आहे तिथे चिन्ह इथे येणार. मोठ्या संख्येचे चिन्ह कोणतं आहे तर निगेटिव्ह, निगेटिव्हचे चिन्ह याला येणार. त्याचप्रमाणे हे पण सोडवता येईल. याचं कसं करायचं जर दोन पद्धतीने आपण जर पहिली पद्धत घेतली त्याच्यामध्ये आपण आधी ज्या धनसंख्या आहेत त्या आपण लिहून घेऊ.
हे आलं धन संख्यांचं. आता ज्या ऋण संख्या ही एक आहे आणि ही एक आहे, हिच्यात पण काय होणार? बेरीज होणार. पासष्ट आणि पंचेचाळीस किती आले? एकशे दहा. आता ही धन आणि ही ऋण म्हणजे काय होणार? यांची पण वजाबाकी होणार. एकशे त्रेसष्ट पॉईंट अडतीस आणि हे एकशे दहा. याच्यानंतर कोणताही डेसिमल पॉईंट नाही, त्याच्यामुळे आपण पॉईंट देऊन आपण शून्य शून्य लिहून घेतले. म्हणजे उत्तर काय आलं आपलं? Fifty three point thirty eight. पण कोणतं मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? तर धन, म्हणून इथं धन चिन्ह. त्याचप्रमाणे याचं पण आणि इथं पण तुम्हाला सोडवता येईल. इथं काय आहे? तर इथं आपल्या डेसिमल जे पॉईंट आहे एका खाली एक मांडणी कशी करायची याच्यातून आपल्याला शिकता येईल. कसे समजा शून्य पॉईंट आठ, नंतर काय शून्य पॉईंट शून्य शून्य आठ, पण इथं जो डेसिमल पॉईंट आहे त्याच्या खालीच डेसिमल पॉईंट आला पाहिजे. नंतर काय शून्य शून्य आठ, इथं पण काय एक पॉईंट शून्य आठ. आपण इथं शून्य लिहून घेऊ, म्हणजे काय बेरीज येईल आपली आठ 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 आणि हा एक, कोणता धन, म्हणजे एक पॉईंट आठ आठ आठ. टीईटीचा जो फर्स्ट पेपर आहे आणि सेकंड पेपर मध्ये सुद्धा यावर प्रश्न विचारले जातात. बहुतांश प्रमाणे यावर प्रश्न पोलीस भरतीमध्ये पण यावर जास्त प्रश्न विचारले जातात. यामध्ये पण तुम्ही फर्स्ट मांडणी करून हा आधी याची बेरीज करून नंतर जी उत्तर येईल त्याच्यातून हा मायनस करायचा आहे. आता जो मूलभूत क्रिया आहे त्याच्यामध्येच ज्या अपूर्णांक आहे, अपूर्णांक म्हणजे कोणते तर A upon B, B upon C, म्हणजे समजा दोन छेद तीन, चार छेद नऊ, म्हणजे याला काय म्हणतात अंश म्हणतात. काय अंश, आणि हा छेद म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर. हा झाला न्यूमरेटर आणि हा डिनॉमिनेटर. याचे आपल्याला ऍडिशन आणि सबट्रॅक्शन बघा, बेरीज आणि वजाबाकी बघायची आहे. जर ए छेद बी आणि सी छेद बी. याच्यात काय झालं? छेद कसे आले? सारखा आला. म्हणजे हा आणि बी आणि हा बी कसा आला? सारखा आला. आपण जर याची ऍडिशन केली, त्यांचे छेद सारखे आल्यामुळं आपण त्याची काय करू शकतो? डायरेक्ट ऍडिशन करू शकतो. A plus C upon B. जर सबट्रॅक्शन जरी असले, ए छेद बी वजा सी छेद बी, इथं काय आलं? दोन्ही छेद कसे आले? सारखे आले. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट त्याची काय करू शकतो? वजाबाकी करू शकतो. जो आपला पहिला फॉर्म्युला दाखवलाय त्याच्यामध्ये तेच दिलंय की A upon B plus minus C upon B. त्याचं काय आलं? A plus minus C upon B. म्हणजे काय, जर दोन्हीचे छेद जर सारखे असेल तर आपण त्याची काय करू शकतो? डायरेक्ट बेरीज किंवा वजाबाकी करू शकतो. तर आता असा प्रश्न येईल की सर छेद सारखे नसेल तर काय करायचं? आता समजा छेद जर सारखा नसला, A upon B plus C upon D, त्याच्यामध्ये काय आहे? छेद सारखे नाही. काय याच्यामध्ये छेद सारखे नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? तर छेद सारखा करून घ्यावं लागेल. छेद सारखा करता काय करतं आपण? तिरकस गुणाकार म्हणतो ना, म्हणजे याचा गुणाकार याच्याशी, याचा गुणाकार याच्याशी, म्हणजे काय A into D plus C into B आणि छेदस्थानी या दोघांचा गुणाकार बी आणि डी. तसंच जे निगेटिव्ह आहे म्हणजे वजाबाकी करण्याला सुद्धा आपल्याला तेच करावं लागेल. तोच हा फॉर्म्युला सांगतोय आपल्याला, A upon B plus minus C upon D. त्याचं काय येईल तर A into D plus minus C into B आणि छेदस्थानी त्या दोघांचा गुणाकार. आपण आता त्या फ्रॅक्शनवरचे उदाहरण बघूया. इथं पहिलं जे उदाहरण आहे, पहिल्या उदाहरणात काय दिलंय? छेद कसे आपले सारखे. छेद सारखे असले आपल्याला काय माहितीये, डायरेक्ट आपण काय करू शकतो? त्याची ऍडिशन करू शकतो. आठ आणि पाच किती तर तेरा छेद सात, आठ पाच तेरा छेद सात. आता वजाबाकीचं उदाहरण आहे, याच्यामध्ये पण काय छेद सारखे, त्याच्यामुळे डायरेक्ट करू शकतो. दोन मधून तीन गेले किती राहतात? आपण काय निगेटिव्ह वन, छेद मध्ये किती पाच. आता हे उदाहरण बघा, त्याच्यामध्ये आपल्याला छेद काय करावं लागतील? सारखे करून घ्यावं लागते. आपण तिरकस गुणाकार बघितला, आठ नऊ बहात्तर वजा चार पंचे वीस, छेदस्थानी या दोघांचा गुणाकार आठ चौक बत्तीस, मग काय येईल सात दोन पाच आणि छेदस्थानी बत्तीस. हे आलं आपलं उत्तर तिरकस गुणाकार करून. समजा असं दिलेलं असतं याच्या छेदस्थानी काहीच नाही, ज्या संख्येच्या छेदस्थानी काहीच नसेल तर त्या संख्येच्या छेदस्थानी आपण काय मानतो? एक मानतो. तीन छेद एक, चार छेद एक.
आता याचं उदाहरण सोडवताना कसं सोडवता येईल सांगा बरं. काय करायचं, याचा गुणाकार करायचा. अठरा याचा याचा गुणाकार अधिक सात दुने चौदा छेदामध्ये सात, काय आलं आठ आणि चार बारा, आले बत्तीस छेदामध्ये सात. तसंच त्याच पद्धतीने याचा याचा गुणाकार सतरा वजा चार त्रिक बारा छेदामध्ये चार, सतरातून चार गेले किती चार, खाली पण किती आले चार, म्हणजे याचं उत्तर किती आलं एक. आता आपण बघितलं छेद सारखे असताना बेरीज वजाबाकी, छेद सारखे नसताना काय केलं पाहिजे आणि ज्याला छेद दिलेला नाही त्याचं काय केलं पाहिजे. आता हे उदाहरण तुम्ही सोडवायचं. हे झालं फ्रॅक्शनचं. नंतर जो गुणाकार आणि भागाकार ज्या मूलभूत क्रिया आहे त्यातले पुढचे दोन काय आहे, गुणाकार आणि भागाकार. दोन संख्येचे चिन्ह सारखे असेल तर गुणाकार अथवा भागाकार नेहमी कसा येतो, धन येतो. आणि दोन संख्येचे चिन्ह जर वेगवेगळे असेल तर गुणाकार कसा येतो, नेहमी ऋण म्हणजे निगेटिव्ह येतो. म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार दोन्ही काय आहे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, त्यांचा गुणाकार पण काय येतो, धन येतो. जर समजा निगेटिव्ह दोन्ही संख्या कशा आहे, चिन्ह कसे आहे सारखी, त्यांचा पण गुणाकार काय येतो धन. पण जर निगेटिव्ह मल्टिप्लिकेशन मध्ये पॉझिटिव्ह असेल तर त्याचा कसा येतो निगेटिव्ह, पॉझिटिव्ह इंटू निगेटिव्ह त्याचा पण कसा येतो पॉझिटिव्ह. म्हणजे आपण काय शिकलो, दोन संख्यांचे चिन्ह जर सारखे असेल तर गुणाकार आणि भागाकार नेहमी धन येतो म्हणजे पॉझिटिव्ह असतो. आणि दोन संख्येचे चिन्ह जर वेगवेगळे असेल तर त्यांचा भागाकार किंवा गुणाकार नेहमी निगेटिव्ह म्हणजे ऋण असतो. अशा प्रकारे जर आपण आता याच्यावरचे उदाहरण जर घेतले, समजा प्लस मध्ये आठ आहे, मल्टिप्लिकेशन मध्ये सात आहे, त्याला चिन्ह नाही म्हणजे आपण काय धन, इथे किती आलं फिफ्टी सिक्स, पण कोणते पॉझिटिव्ह. जर निगेटिव्ह नऊ त्याचं मल्टिप्लिकेशन निगेटिव्ह सात बरोबर केलं, तीन सात नऊ त्रेसष्ट, पण दोन्हीचं चिन्ह कसं आहे सारखं. मग आपण काय शिकलो, दोन्ही चिन्ह सारखं असतं तर नेहमी काय येतं धन, मग इथं पण काय येणार धन. जर निगेटिव्ह असेल, जर निगेटिव्ह एक संख्या निगेटिव्ह दिली आणि दुसरी संख्या पॉझिटिव्ह दिली तर त्याचं काय येतं, जर दोन संख्यांचे चिन्ह वेगवेगळे असेल तर गुणाकार आणि भागाकार नेहमी कसा असतो ऋण असतो म्हणजे निगेटिव्ह असतो. तीन दुने सहा. अशा प्रकारे आपण ज्या मूलभूत क्रिया आहे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याची माहिती आज आपण या आजच्या याच्यात बघितली आहे. उद्यापासून आपण संख्येचे ज्ञान लसावी मसावी याबाबत माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.